नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, संक्रांतीचं गिफ्ट पंधराशे रुपये, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. महिलांना पैसे पण ह्या ठिकाणी जमा झाले, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा. बघा, अतिशय दमदार अपडेट तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संक्रांतीचं गिफ्ट ह्या ठिकाणी तुम्हाला पंधराशे रुपये ते, ते दिले जाणार आहेत. त्यासोबतच काही महिलांना पैसे पण ह्या ठिकाणी जमा झाले, त्याची पण महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आत्तापर्यंत सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा जो हप्ता आहे तो त्या ठिकाणी वाटप झाले आहेत. त्या हप्त्याचे भरपूर महिलांना पैसे त्या ठिकाणी जमा झाले आहेत. आता नवीन अर्ज केव्हा सुरू होणार असं पण काही महिला त्या ठिकाणी विचारतायत. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे नवीन अर्ज आहेत ते भरपूर महिलांना भरायचे. तुम्हाला पण नवीन अर्ज करायचे आहेत का? नवीन अर्ज जर तुम्हाला भरायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नवीन अर्ज लिहून पाठवायचा. बघा, नवीन अर्ज केव्हा सुरू होणार असा प्रश्न महिलांचा त्या ठिकाणी आहे, तर त्याची पण महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आता आपण संक्रांतीचं जे काही गिफ्ट आहे तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे त्याची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर महिलांना पैसे जमा झाले आहेत, कोणत्या महिलांना पैसे आलेले आहेत ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत, किती आलेले आहेत आणि कोणत्या हप्त्याचे आलेले आहेत ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. तर थोडा वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी महत्त्वाची माहिती आहे ती लगेच आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नेहमीच संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो, पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, ladki bahin yojana सांगली जिल्ह्यात सव्वा सात लाख बहिणींना मिळाला सहावा हप्ता. बघा, सव्वा सात लाख बहिणींना सहावा हप्ता मिळाला, किती कोटी जमा झाले ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर सांगली जिल्ह्यामध्ये सव्वा सात लाख बहिणींना ह्या ठिकाणी सहावा हप्ता जो आहे तो मिळालेला आहे. तर महिलांना पैसे पण ह्या ठिकाणी जमा झाले ते पण आपण पाहणार आहोत. तर थोडा वेळ वाया न घालवता लगेच आपण सुरुवात करूया. बघा, सांगली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पाच हप्ते निवडणुकीपूर्वी वर्ग केलेले आहेत, म्हणजे जमा झाले होते. आता सहावा हप्ता महिलांच्या खात्यात त्या ठिकाणी जमा केला आहे. ही प्रक्रिया जिल्ह्यात सुरू झाली आहे. बघा, जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आहे. आता कोणकोणत्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवा किंवा आले लिहून पाठवा. ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता बघा, ही प्रक्रिया जी ती जिल्ह्यात सुरू झाली आहे. सांगली जिल्ह्याची बातमी. सहावा हप्ता देखील एक हजार पाचशे रुपयांप्रमाणेच महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला. बघा, म्हणजेच काय तर पंधराशे रुपयांच्या प्रमाणेच सहावा हप्ता पण या ठिकाणी महिलांना जमा झाले आहे. यामध्ये बघा, कुठल्याही पद्धतीने जर आपण पाहिलं तर तीन हजार रुपये तुम्हाला मिळालेले नाही आहेत. ठीक आहे, आता आपण पुढे अपडेट बघा.
जिल्ह्यातील सात लाख अडतीस हजार चोपन्न महिलांच्या खात्यावर बघा, जिल्ह्यातील सात लाख अडतीस हजार चोपन्न महिलांच्या खात्यावर एकशे दहा कोटी सत्तर लाख एक्क्याऐंशी हजार रुपये जमा झालेत. किती रक्कम बघा, एका जिल्ह्यासाठी किती रक्कम ह्या ठिकाणी येते, तर एकशे दहा कोटी सत्तर लाख एक्क्याऐंशी हजार रुपये फक्त सांगली जिल्ह्यासाठी. असेच जर आपण पाहिले तर महाराष्ट्रात वेगवेगळे जिल्हे आहेत, त्यामध्ये जर आपण पाहिले तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, सांगली, सातारा, नंतर नागपूर आहे, वर्धा आहे, नंतर आपण जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक आहे, ग धुळे, नंदुरबार, जळगाव अशा पद्धतीने वेगवेगळे जिल्हे त्या ठिकाणी आहेत महाराष्ट्रामध्ये. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्यासोबतच कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे आले ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला पण समजणार आहे कोणत्या जिल्ह्यातील किती महिला आपला व्हिडिओ त्या ठिकाणी पाहत असतात. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुम्ही खास करून कोकणातून असाल तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणाहून जर तुम्ही असाल तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. पुढे बघा, महायुती सरकारने जुलैपासून महिलांना एक हजार पाचशे रुपयांचा दरमहा निधी देण्याची घोषणा केली होती. बघा, महायुती सरकारने काय म्हटलं होतं, जुलैपासून महिलांना एक हजार पाचशे रुपयांचा दरमहा निधी देण्याची घोषणा केली होती. ladki bahin yojana त्यांनी सुरू केली होती. महिलांच्या आर्थिक अडचणी सोडवता याव्यात, त्यांच्या आरोग्याबाबत खबरदारी घेता यावी, याशिवाय इतरही छोट्या मोठ्या अडचणी सोडवताना मदतीचा हात मिळावा म्हणून एक हजार पाचशे रुपयांची मदत दिली. बघा, तुमच्या आरोग्याबाबत भरपूर महिलांना आरोग्यासंदर्भात ज्या काही त्या ठिकाणी मेडिसिन्स वगैरे असतील ते घेण्यासाठी ladki bahin योजनेच्या पैशांनी त्या ठिकाणी मदत होते. याशिवाय इतरही ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी महिलांना मदतीचा हात म्हणून मिळतो. तुम्हाला खरंच पंधराशे रुपयांची त्या ठिकाणी मदत होते की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पंधराशे रुपयांची तुम्हाला मदत होते की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचे. आता पुढे बघा, जिल्ह्यात याच योजनेमध्ये आतापर्यंत सात लाख अडतीस हजार चोपन्न लाभार्थी महिला पात्र ठरल्या. बघा, सांगली जिल्ह्याची बातमी, आतापर्यंत सात लाख अडतीस हजार चोपन्न लाभार्थी महिला ज्या आहेत त्या पात्र ठरल्या आहेत. महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पाच हप्ते जमा झाले आहेत. यानंतर आचारसंहितेमुळे प्रकरणे थांबली होती. अनेक प्रकरणांमध्ये उत्पन्नाच्या दाखल्याचा अडथळा निर्माण झाला होता. या सर्व अर्जांची छाननी करून त्रुटी देखील दुरुस्त केलेली आहे. या सर्व खात्यांमध्ये आता लाडक्या बहिणींचा निधी वर्ग केला जात आहे. पाहू शकता बघा, निधी जो आहे तो जमा केला जात आहे. हे सर्व जे काही खाते आहेत तर या खात्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी जमा केला जात आहे. त्यामुळे महिलांना पैसे पण जमा होत आहेत. आणि संक्रांतीच्या संदर्भात बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो पण लवकरच तुम्हाला त्या ठिकाणी वाटप आता होणार आहे. पुढे बघा, निवडणुकीमध्ये महायुती सरकारने महिलांना दोन हजार शंभर रुपये दरमहा म्हणजेच एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती महायुती सरकारने. महायुतीचं सरकार पुन्हा जर आलं तर एकवीसशे रुपये आम्ही देऊ असं त्यांनी घोषणा केली होती. तर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे. यानुसार सरकार स्थापन झाल्यावर हा निधी मिळेल अशी अपेक्षा महिलांना होती, परंतु प्रत्यक्षात एक हजार पाचशे रुपयेच खात्यामध्ये जमा झालेत, म्हणजेच पंधराशेच रुपये तुम्हाला जमा होत आहेत. आता एकवीसशे रुपये केव्हा मिळणार?
तर त्या संदर्भात भरपूर महिलांकडून विचारणा पण होते. तुम्हाला पण एकवीसशे रुपये पाहिजे असतील, ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये हवे असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा. कारण बघा या ठिकाणी एक हजार पाचशे म्हणजे जवळपास पंधराशे रुपये तुम्हाला मिळते आणि पंधराशेवर सहाशे रुपयांची वाढ होणार आहे. आता ही सहाशे रुपयांची वाढ कोणत्या महिलांना नको असेल, सर्वांनाच त्या ठिकाणी हवी आहे. सर्वांना हवी आहे का एकवीसशे रुपये, त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवायचे. आता पुढे बघा, वाढीव मदतीसाठी तसा अध्यादेश निघणे आवश्यक आहे. या संदर्भात तरतूद झाल्याचे सांगितले जात असले तरी अद्यापही आदेश न निघाल्याने एक हजार पाचशे रुपये खात्यामध्ये वळते झाले. बघा अजूनही त्याबाबतचा अर्थसंकल्प जो तो सादर केला नाही आहे. अर्थसंकल्प जो आहे तो त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तो जवळपास मार्चमध्ये त्या ठिकाणी सादर होईल. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी ती तरतूद केली जाईल. पैशांची पैशांची तरतूद केली मग तुम्हाला एकवीसशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये बहुतेक महिलांना त्या ठिकाणी हवे असतील. तुम्हाला पण एकवीसशे रुपये हवेत का कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचे. सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपये त्या ठिकाणी जमा होत आहेत. वाढीव निधी कधी जमा होईल याबाबत शासनाचे आदेश नसल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. बघा प्रशासनाकडून तर असं सांगण्यात आले की अजूनपर्यंत शासनाचे याबाबत आदेश नाहीत. आता लाडकी बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेत. आता आपण ह्या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा या ठिकाणी तुम्हाला तालुका पाहायला मिळेल, या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या आणि या ठिकाणी रक्कम आपण पाहणार आहोत. तर बघा जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कवठे महांकाळ, कवठे महांकाळमध्ये लाभार्थ्यांची संख्या किती, चाळीस हजार तीनशे चाळीस. एकूण रक्कम किती जमा झाली तर बघा सहा पॉईंट पाच कोटी म्हणजे जवळपास सहा कोटी पाच हजार रुपये जमा झाले आहेत. कडेगावमध्ये बघा एक्केचाळीस हजार चारशे बावीस, तालुका कडेगाव एक्केचाळीस हजार चारशे बावीस या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या आहे, महिलांची संख्या आहे, पात्र लाभार्थ्यांची संख्या आहे, रक्कम किती आहे तर सहा पॉईंट एकवीस कोटी. आटपाडी तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजार चारशे तेरा, बघा आटपाडीमध्ये पंचेचाळीस हजार चारशे तेरा लाभार्थ्यांची संख्या आहे, त्यापैकी त्यामध्ये सहा पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी जमा झाले आहेत. पुढे बघा खानापूर तालुक्यामध्ये बेचाळीस हजार सहाशे तेरा महिला पात्र आहेत, त्यांच्या अकाउंटला सहा पॉईंट एकोणचाळीस कोटी. शिराळामध्ये बघा जर आपण पाहिलं तर शिराळामध्ये पंचेचाळीस दोनशे पंच्याहत्तर म्हणजे पंचेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर महिला पात्र आहेत, त्या त्यांच्या खात्यामध्ये सहा पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपये जमा झाले आहेत. पळूसमध्ये बघा जर आपण पाहिलं तर एकोणचाळीस हजार सातशे बहात्तर महिला पात्र आहेत, त्यांच्या खात्यामध्ये पाच पॉईंट शहाण्णव कोटी जमा झाले. तासगावमध्ये बघा तासगावमध्ये जर आपण पाहिलं तर चौसष्ट हजार अठरा इतक्या महिला पात्र आहेत, त्यांच्या खात्यामध्ये नऊ पॉईंट साठ कोटी जमा झाले आहेत. वाळवा तालुक्यामध्ये बघा जर आपण पाहिलं तर एक लाख एकोणवीस हजार शहात्तर महिला त्यांच्या अकाउंटला सतरा पॉईंट शहाऐंशी कोटी जमा झालेत. जत तालुक्यामध्ये बघा नव्वद हजार सातशे सत्तर इतक्या महिला पात्र आहेत, त्यांच्या अकाउंटला तेरा पॉईंट एकसष्ट कोटी. मिरज तालुक्यामध्ये बघा दोन लाख जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बघा दोन लाख नऊ हजार आठशे सोळा महिला पात्र झाल्या आहेत, त्यांच्या अकाउंटला एकतीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपये जमा झाले आहेत. अशा पद्धतीने एकूण जर आपण पाहिलं तर सात लाख सात लाख अडतीस हजार चोपन्न महिला या ठिकाणी पात्र ठरल्या आहेत सांगली जिल्ह्यामध्ये आणि जवळपास एकशे दहा पॉईंट सत्तर कोटी रुपये ह्या ठिकाणी महिलांना जमा झाले आहेत, म्हणजेच एकशे दहा कोटी सत्तर हजार रुपये जे काय आहेत त्या ठिकाणी जमा झाले आहेत, सत्तर लाख रुपये. ठीक आहे, अशा पद्धतीने हे पैसे ह्या ठिकाणी जमा झाले. जिल्ह्यातील सात लाख अडतीस हजार चोपन्न महिलांच्या खात्यावर डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचा एक हजार पाच पाचशे प्रमाणे सहावा हप्ता जमा केला आहे. दोन हजार शंभर प्रमाणे हप्ता जमा करण्याबाबत शासनाकडून अद्याप कोणताही आदेश नाही. संदीप यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालकल्याण विभाग. पाहू शकता बघा, संदीप यादव जे आहेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत महिला व बालकल्याण विभागाचे, त्यांनी या संदर्भाची माहिती दिली की सध्यापर्यंत जे आहेत शासनामार्फत पंधराशे रुपये जमा झाले आहेत आणि दोन हजार शंभर रुपये म्हणजेच एकवीसशे रुपयांच्या हप्ता जमा करण्यासंदर्भात शासनाकडून अद्याप कोणतेही आदेश त्या ठिकाणी सरकारला किंवा प्रशासनाला देण्यात आलेले नाहीत. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहेत. काही महिलांना पैसे जमा झाले आहेत, ज्या ज्या महिलांना आले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही पण लिहून पाठवायचं. संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.